श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्टी चतुर्थीचा अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. आपल्याला फक्त गणपती बाप्पांच्या कपाळावरती एक वस्तू जी आहे तर ती लावायची आहे, ज्यामुळे आपल्या कोणत्याही इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होऊ शकतात. जरी तुम्ही आर्थिक समस्येने ग्रासलेले असाल, जसं की व्यापारधंद्यामध्ये जर तुम्हाला नुकसान होत आहे किंवा घरामध्ये कर्ज वाढत आहे, काही केल्याने कर्ज फिटत नसेल, नोकरीमध्ये समस्या असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायामुळे आपल्याला नोकरी, करिअरमध्ये सुद्धा यश मिळत असते. तसेच शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्हाला जर यश हवे असेल किंवा विद्यार्थी जे आहेत तर त्यांना जर त्यांची स्मरणशक्ती वाढवायची असेल, केलेला अभ्यास लक्षात राहावा असे वाटत असेल तरीसुद्धा विद्यार्थी हे उपाय करू शकतात. तसेच संतान प्राप्तीसाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर तो अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. कोणतीही समस्या कमी होण्यासाठी तसेच मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी देखील हा अत्यंत रामबाण असा उपाय आहे. जे विवाहासाठी इच्छुक आहेत परंतु विवाहामध्ये अडचणी येत असतील, मनासारखा जोडीदार हवा असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या आयुष्यातील कोणतीही समस्या दूर करण्यासाठी तसेच कोणतीही मनोकामना पूर्ण करण्यासाठी शंभर टक्के अत्यंत प्रभावी आणि अचूक असा हा उपाय आहे. फक्त हा जो उपाय आपण करणार आहोत तर हा उपाय तुम्हाला सलग एकवीस दिवस करायचा आहे. आपण हा उपाय जर सलग एकवीस दिवस केला तर याचे आपल्याला शंभर टक्के रिझल्ट जे आहेत तर ते मिळणार आहेत. परंतु तुम्हाला एकवीस दिवस करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त संकष्टी चतुर्थीला करू शकता. परंतु जर तुम्हाला या उपायाचा चांगला रिझल्ट हवा असेल तर मात्र तुम्हाला सलग एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. हा उपाय कोणीही म्हणजे मुलगा असेल, मुलगी असेल, स्त्री पुरुष कोणत्याही वयाची व्यक्ती करू शकते. हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि हा करताना तो आपल्याला पूर्णपणे शुद्धपणे म्हणजे आपलं मन जे आहे तर ते पवित्र ठेवून पूर्ण निष्ठेने आणि श्रद्धेने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करताना शक्यतो ही काळजी घ्यायची आहे की मध्ये कोणताही खंड पडू नये. परंतु जर तुम्हाला मध्येच काही अडचण आली तर तेवढे जे दिवस आहेत तर ते स्किप करून पुढे तुम्हाला हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. आता हा उपाय आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्हाला जी वेळ योग्य वाटेल त्यावेळेला तुम्ही हा उपाय करू शकता. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही ज्या वेळेला हा उपाय कराल तर त्याच वेळेला तुम्हाला एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. जास्तीत जास्त अर्धा तास इकडे तिकडे झाला तर चालेल, परंतु रोजची जी वेळ आहे तर ती फिक्स असायला हवी.
आता आपल्याला हा उपाय करताना अगोदर गणपती बाप्पांची पूजा जी आहे तर ती करायची आहे. म्हणजे बाप्पांना अभिषेक घालायचा आहे, त्यांना आपल्याला हळदी कुंकू किंवा चंदन लावायचं आहे, त्यानंतर फुले अर्पण करायचे आहेत, दुर्वा अर्पण करायचे आहेत. फूल शक्यतो जास्वंदीचं अर्पण करायचं आहे, परंतु जास्वंदीचं फूल नाही मिळालं तर तुम्ही झेंडूची फुले किंवा जी तुम्ही देवपूजेमध्ये फुले वापरता ती अर्पण करायची आहेत. आणि यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना धूप दीपाने ओवाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. आणि यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकटे आहेत, विघ्ने आहेत, ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्या नष्ट व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांची आपण पूजा आराधना जेव्हा करतो तर तेव्हा आपल्याला बुद्धी आणि विवेक प्राप्ती होत असते, तसेच आपल्याला धनसंपत्तीसुद्धा प्राप्त होत असते आणि आपल्याला ज्या काही मनोइच्छित इच्छा आपल्या आहेत तर त्यासुद्धा पूर्ण होत असतात. आता जर एखाद्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय सुरू करणे शक्य झाले नाही तर तुम्ही कोणत्याही बुधवारी सुद्धा हा उपाय करू शकता. काय करायचं आहे, गणपती बाप्पांची आपण पूजा वगैरे करून झाल्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. गणपती बाप्पांना तुम्ही आवर्जून एकवीस दुर्वासुद्धा अर्पण करायचे आहेत. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रोज एकशे आठ दुर्वासुद्धा अर्पण करू शकता. आता हा उपाय करताना तुम्ही देवघरामध्येच करा किंवा सेपरेट आपण जी पूजा करतो तर ती तशी पूजा मांडून तुम्ही हा उपाय करू शकता. गणपतीची जर मूर्ती असेल तर तुम्हाला फक्त पहिल्या दिवशी अभिषेक करायचा आहे, त्यानंतर अभिषेक रोज करण्याची गरज नाही. आणि फोटो असेल तर तुम्हाला फक्त तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत आणि गणपती बाप्पांना सुद्धा पिवळ्या रंगाचे वस्त्र जे आहेत तर ते घालायचे आहेत, जर तुमच्याकडे गणपती बाप्पांचे वस्त्र असतील तर, अन्यथा काहीही हरकत नाही. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हळद आणि कुंकू एकत्र घ्यायचा आहे आणि त्याचा टिळा जो आहे तर तो तुम्हाला गणपती बाप्पांच्या मस्तकावरती लावायचा आहे. आणि यामध्ये तुम्हाला अक्षदा ज्या आहेत म्हणजे जे तांदूळ आहेत तर ते तांदूळ आपल्याला त्यांच्या कपाळावरती चिकटवायचे आहेत. बघा, गणपती बाप्पांच्या कपाळावरती काय लावायचं आहे तर हळदी कुंकवाचा टिळा आणि त्यावरती तांदूळ लावायचे आहेत. तांदूळ हे अखंड असावेत. हळदी कुंकू अक्षता तर असं एकत्र ओले करून सुद्धा तुम्ही ते लावू शकता. लावताना आपल्याला अनामिकेने म्हणजे आपल्या करंगळी शेजारचं जे बोट आहे तर त्याने आपल्याला हा टिळा लावायचा आहे. आणि तांदूळ जे आहेत तर ते बाप्पांच्या कपाळी चिकटले पाहिजेत. अशी मान्यता आहे की बाप्पांना आपण अक्षतांचा जर टिळा लावला तर आपल्या ज्या काही मनोइच्छित इच्छा आहेत तर त्या बाप्पा शंभर टक्के पूर्ण करतात आणि आपल्याला सुखसमृद्धीची प्राप्ती होते, संतान सुख मिळते, अखंड सौभाग्याची सुद्धा प्राप्ती होत असते.
तसेच तुम्हाला हा उपाय करून झाल्यानंतर गणपती बाप्पांचा जो मंत्र आहे तर तो एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. तुम्ही श्री गणेशाय नमः म्हणू शकता किंवा ओम गण गणपते नमः तर हा मंत्र बोलला तरीसुद्धा चालेल. आणि हा मंत्र म्हणत तुम्ही गणपती बाप्पांना शमीची पाने जी आहेत तर ती अर्पण केली तर अतिशय उत्तम, याचे सुद्धा आपल्याला फळ जे आहे तर ते मिळणार आहे. तसेच तुम्ही दुर्वा ज्या अर्पण करत आहात तर तुम्ही त्या दुर्वा पिवळा, लाल किंवा हिरवा धागा घेऊन त्यामध्ये दुर्वा ज्या आहेत तर त्या बांधून दुर्वांचा हार तयार करून सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. आणि गणपती बाप्पांना आपण जो नैवेद्य दाखवणार आहे तर त्यामध्ये आवर्जून तुम्हाला गूळ आणि धने तर हा नैवेद्य ठेवायचा आहे. गूळ आणि धने हा नैवेद्य जो आहे तर तो आपण दररोज एकवीस दिवस ठेवायचा आहे. पाच ते सात दाणे जरी तुम्ही धन्याचे घेतले आणि त्यासोबत एखादा छोटासा गुळाचा खडा तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, तर संकटनाशन स्तोत्र जे आहे तर ते आपल्याला रोज म्हणायचे आहे. स्वतः नारद मुनींनी सांगितलेले आहे की जो कोणी संकटनाशन स्तोत्र म्हणतो तर त्याच्यासुद्धा इच्छा ज्या आहेत तर त्या नक्की पूर्ण होत असतात. त्यामुळे आपल्याला संकटनाशन स्तोत्रसुद्धा म्हणायचं आहे. तर अशा प्रकारे दररोज आपल्याला एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. एकविसाव्या दिवशी काय करायचं आहे, गणपती बाप्पांना अकरा किंवा एकवीस किंवा सव्वा किलो बुंदीचे लाडू जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. आणि ते लाडू तुम्ही घरामध्येच प्रसाद म्हणून किंवा आजूबाजूला तुमच्या जे लोक आहेत तर त्यांनासुद्धा प्रसाद म्हणून ते वाटू शकता. आणि दररोज आपण नैवेद्य म्हणून जे गूळ आणि धने ठेवणार आहे तर यातील गूळ जो आहे तर तो घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. धने जे आहेत तर ते तुम्हाला एका भांड्यामध्ये साठवून ठेवायचे आहेत आणि एकवीस दिवसानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे सर्व धने आहेत तर एका लाल कपड्यामध्ये बांधायचे आणि तुम्हाला थोडा वेळ ते गणपती बाप्पांच्या चरणावरती ठेवायचे आहेत आणि त्यानंतर तिजोरीमध्ये तुम्हाला ते ठेवायचे आहेत. पूजेमध्ये जी तुम्ही पाने, फुले, दुर्वा यांचा वापर करणार आहे तर त्या निर्माल्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावरती हळदी कुंकू आणि त्यामध्ये अक्षता तर असा टिळा जो आहे तर तो लावायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करा, कारण या दिवशी गणेश तत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये असते आणि संकष्टीपासून सलग एकवीस दिवस तुम्ही हा उपाय करू शकता. काही कारणाने संकष्टीला शक्य झाले नाही तर कोणत्याही बुधवारपासून सलग एकवीस दिवस हा उपाय करा, म्हणजे गणपती बाप्पा जे आहेत तर ते तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, दुःखे जी आहेत तर ती नक्की दूर करतील.